नमस्कार कोल्हापूरकर. आपण आपल्या शहराच्या विकासाची स्वप्न पाहतो, पण इथे तर विकासाच्या नावाखाली चक्क कोट्यावधी रुपयांचा घोटाळा सुरू आहे. घोटाळ्यांचे धागेदोरे आता इतके गुंतलेत की कुणाला माफ करायचं आणि कुणाला नाही हे कळायला मार्ग नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या कारभारावर आधीच नागरिक वैतागलेत. अस्वच्छता, तुंबलेली गटारं, रस्त्यावरील खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे कोल्हापूरकर त्रस्त आहेत. यातच आता बावड्यातील एका ड्रेनेज कामाचा 85 लाखाचा घोटाळा समोर आलाय. हे पैसे आपल्याच करातून गेलेत हे लक्षात घ्या. हा घोटाळा उघड होताच महापालिकेच्या प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी तातडीचे चौकशीचे आदेश दिले आणि संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची घोषणा केली. हे पाऊल स्वागतार्ह आहे, पण खरा बॉम्ब त्यानंतर फुटला. या कारवाईनंतर संबंधित बावड्यातील ठेकेदारानं चक्क खुलेआम खुलासा केलाय. त्यानं म्हटलंय की या 85 लाखाच्या घोटाळ्यात महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांचा समावेश आहे. लिपिकापासून ते उपायुक्तांपर्यंत कुणाची किती टक्केवारी आहे, कुणाला ऑनलाईन पैसे दिलेत, कुणाला रोख रक्कम दिले, तर कोणत्या कॅफेमध्ये कुठं बैठक झाली याचा तपशीलच त्याने दिलाय. सध्या मी व माझे कुटुंब खचलोय. मला आत्महत्या करायची वेळ येऊ नये, असंही त्या ठेकेदारानं म्हटलंय. याचा अर्थ स्पष्ट आहे, हे पैसे केवळ ठेकेदाराने खाल्ले नाहीत, तर महापालिकेचेच अधिकारी यात सहभागी आहेत. जनतेच्या पैशाची अशी उधळपट्टी आणि अधिकाऱ्यांनी ही खाऊगिरी कोल्हापूरच्या इतिहासाला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणामुळे कोल्हापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आधीच महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराला कंटाळलेले नागरिक आता या नव्या घोटाळ्याने अक्षरशः संतापलेत. आपल्या शहराचा विकास होण्याऐवजी आपलेच पैसे ठेकेदार आणि अधिकारी यांच्या तिजोरीत जात असतील तर सामान्य माणसांनी कुणावर विश्वास ठेवायचा? प्रशासक मंजुलक्ष्मी यांनी गुन्हा दाखल केला असला तरी आता या ठेकेदारानेच भिंग फोडल्यामुळे यात सहभागी असलेल्या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. त्यांच्यावरही गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा हा घोटाळा फक्त कागदावरच राहील आणि भविष्यात असे अनेक घंटे वाजायला लागतील. कोल्हापूरकरांनो, आता केवळ संतापून उपयोग नाही. आता आपल्याला जागं होऊन या अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा लागेल. आपल्या पैशाचा हिशोब मागावा लागेल. महानगरपालिकेच्या कारभारात पारदर्शकता येईपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आपल्या शहराला या भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढण्याची जबाबदारी आता आपलीच आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.